नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. जलसंपदा विभाग WRD department याची फायनल रिस्पॉन्स शीट यायला वेळ का लागतोय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बघा, जलसंपदा विभागाचे जे फायनल रिस्पॉन्स शीट आहे, अंतिम उत्तर तालिका, ती काल येणार होती, पण फायनल रिस्पॉन्स शीट काल आलेली नाही. काही टेक्निकल प्रॉब्लेममुळे रिस्पॉन्स शीट उपलब्ध करून द्यायला थोडा वेळ लागत आहे. WRD एक्झामचे ऑब्जेक्शन खूप जास्त प्रमाणात असल्यामुळे आणि टेक्निकल इश्यूमुळे तुमची काल ते फायनल रिस्पॉन्स शीट उपलब्ध करू शकलेले नाही. विद्यार्थी मित्रांनो, थोडा वेट करा, तुमची रिस्पॉन्स शीट लवकरच वेबसाईटवर उपलब्ध होईल. PWD exam आणि WRD exam या दोघांची जेव्हा फायनल म्हणजे फर्स्ट रिस्पॉन्स शीट आली होती तेव्हा त्यांच्या दोघांमध्ये फक्त 3 ते 4 दिवसांचा फरक होता. WRD एक्झामचे जे ऑब्जेक्शन होते ते as compare to WRD exam ते खूप कमी प्रमाणात होते आणि WRD एक्झामचे जे ऑब्जेक्शन आहे ते खूप जास्त आहे. त्याच्यामुळे थोडा वेट करा, तुमची रिस्पॉन्स शीट लवकरच वेबसाईटवर उपलब्ध होईल. अंतिम उत्तर तालिका उपलब्ध झाल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलवर लवकरच कळवण्यात येईल. त्यासाठी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.